किती गाव कसं आहे, कारण माणसाचा चेहरा सुंदर कशावरून म्हणतो आपण? ज्याची नाक सरळ असेल. आता माझ्या नाकाकडे पाहू नका तुम्ही घंटाभर. <laughs> ज्याच्या असं म्हणतात ना, माणूस नाका डोळ्यामध्ये छान आहे, त्याच्यावरून त्याचं सौंदर्य. नाक सरळ असली पाहिजे, नाकाला धार असली पाहिजे. काय असली पाहिजे? नाकाला धार असली पाहिजे, पण नाकाला धार नसली पाहिजे. आणि हे कळायला जरा 5Gची रेंज लागते. पुन्हा एकदा सांगते, नाकाला धार असली पाहिजे पण नाकाला धार नसली पाहिजे. आता कळलं का? विठ्ठल विठ्ठल. कमान एवढी सुंदर आहे तुमची, कमानीवर तुम्ही अगदी धर्माची प्रतिमा बसवली आहे. म्हणून मी अभंगच तो निवडला. मला येताना मी कमान पाहिली, मी दुसरा अभंग घेणार होते, पण कमान पाहिली आणि कमानीवर राजाचं स्मारक पाहिलं ना, मी म्हटलं खरोखर गाव सुसंस्कारिक आहे. आणि तसंही बऱ्याचदा माझी येती जाती झालेली आहे. हा बराचसा अभ्यास मला तुमच्या गावाचा झालेला आहे. माझी ही तिसरी वेळ आहे. मग धर्म काय आहे, धर्म कशाला म्हणतात? तर छत्रपती शिवाजी महाराजांकडे जर पाहिलं ना आपण, आपल्या लक्षात येतं धर्म कशाला म्हणतात. कारण वेळेप्रसंगी हे सुंदर असणारं जे स्वराज्य तुमच्या आमच्यासाठी निर्माण करून ठेवले राजाने, बोलणे एवढी सोपी गोष्ट नव्हती. स्वराज्य निर्माण करणं, लाखोचं सैन्य होतं शत्रूंकडे आणि मुठभर मावळे होते महाराजांकडे, पण कधी शक्तीने तर कधी युक्तीने लढला राजा आणि हे स्वराज्य तुमच्या आमच्यासाठी निर्माण करून ठेवलं. उपकार आहे त्या राजाचे आपल्यावरती, उपकार आहे. आता एखाद्या वेळेला तुमचं गाव हे छत्रपती शिवाजी महाराजांना मानणार आहे, त्यांच्या विचारावर चालणार आहे, म्हणून तुम्हाला वावगं वाटणार नाही. पण एखाद्या गावात जर आम्ही राजे सांगायला लागलो ना, तर लोकांच्या मनात प्रश्न निर्माण होतात, अरे प्रत्येक कीर्तनात छत्रपतीचं नाव आलंच पाहिजे का? छत्रपती शिवाजी महाराज का देव होते का? अशा संकल्प विकल्प ज्याच्या मनामध्ये निर्माण होते अशा व्यक्तींसाठी सांगेल की दादा, माझे छत्रपती शिवाजी महाराज हे देव नव्हते, पण छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून मंदिरातला देव आपल्याला दिसतो. हे त्या राजाचे उपकार आहेत. आपल्या अंगणामध्ये तुळस, आपल्या मंदिरावरती कळस, मंदिरातली मूर्ती, आपल्या आईच्या कपाळाचं कुंकू, आपल्या दारातली गाय जर आज जिवंत दिसते ती फक्त माझ्या राजांमुळे, फक्त राजांमुळे. जर राजाने त्या काळात ती क्रांती केली नसती तर तुम्हाला आम्हाला आज 31 वर्षापूर्वी हा सप्ताह चालू करता आला नसता. आपल्याला परवानगी घ्यावी लागली असती. हुजूर, ही अवस्था आपली असली असते. आज आमचे अमोल महाराज, अमोल महाराज बरोबर, आज आमचे गायक अमोल महाराज आज सुंदर गायन करतात. आपण म्हणतो अमोल महाराज, अमोल महाराज, अमोल महाराज नसते, अमोल महाराज हे गफूर भाई असते. ही वास्तविकता आहे, ही सत्य परिस्थिती असली असते. आमचे दुसरे महाराज काय नाव महाराज? आमचे बालाजी महाराज, बालाजी महाराज नसते, हे अब्दुल भाई असते. ही परिस्थिती आपली असली असती. उपकार आहेत त्या राजाचे. आज राजांनी त्या काळात ती क्रांती केली म्हणून आपण आनंदाने जगतोय. आणि राजांच्या काळात आज एवढे एवढे स्मारक का निर्माण होतात? का कुणाच्या आपल्या आजोबाचं पंजोबाचं का बरं कुणाची मूर्ती नाहीये? त्याचं कारण आहे आपले आजोबा पंजोबा खापर पंजोबा हे जगले, पण फक्त आपल्याच परिवारासाठी जगले. त्यांनी जीवन जगले, त्यांनीही कष्ट केले, त्यांच्या त्यांच्या परीने त्यांनीही कार्य केले, पण ते फक्त आपल्या परिवारासाठी, फक्त आपल्यासाठी. आणि जे स्वतःसाठी जगतात ना त्यांचे पुतळे कधीच होत नसतात. जे समाजासाठी जगले, ज्यांनी 18 पगड जातीला एकत्रित करून एका छताखाली आणण्याचं काम ज्या राजाने केलं ना, त्याच राजाचे पुतळे आज आपण उभारतो. आणि नजर एवढी पवित्र होती माझ्या राजाची, नजर एवढी पवित्र होती. आजही आपल्याला काही लोकांना राजे महाराजे म्हणावं लागतं, पण आजच्या राजात आणि छत्रपती शिवाजी महाराजांत त्या राजात जमीन आसमान इतका फरक आहे. राजांचं जीवन जर आपण पाहिलं आणि आजच्या ज्या राजांची जर आपण जीवन पाहिलं ना, तर यांचं जीवन चरित्र जर जरा खोलवर वाचलं ना, तर असं वाटतं 16 टायरची गाडी घातली पाहिजे यांच्यावर. राजा म्हणण्याच्या लायकीचं यांचं जीवन नसतं, पण राजाचं जीवन होतं. एक प्रसंग असा आला होता की दुश्मनाची सून राजांच्या समोर नजराणा म्हणून पेश केल्या गेली होती. एवढी सुंदर होती ती स्त्री, एवढी सुंदर होती की स्वर्गातल्या अप्सराही तिच्या पुढे फिक्या दिसतील, एवढी सुंदर ती स्त्री होती. पण त्या सुंदर स्त्रीला पाहिल्यानंतर माझ्या राजाच्या नजरेत खोट आली नाही, मनात खोट आली नाही. तर त्या बाईला पाहिलं आणि राजा तिच्याकडे पाहतच राहिला आणि विचार करू लागला मनात, जर माझी आई एवढी सुंदर असते तर मीही एवढा सुंदर असला असतो. त्या माऊलीमध्ये राजाने स्वतःची आई पाहिली, स्वतःची बहीण पाहिली, एवढी सुंदर होती ती. म्हणून सुंदर असं वर्णन आहे, पहा लक्ष देऊ नका. काळ्या राती चमकत होता तिच्या रूपाचा ऊन, काळ्या राती चमकत होता तिच्या रूपाचा ऊन, अशी देखणी होती एका मुसलमानाची सून, अशी देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शीलवान, म्हणून आनंदाने बांधत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. बांधत होता मंदिर तेथे, बांधत होता मस्जिद, बांधत होता मस्जिद तेथे, बांधत होता मंदिर. अशा नराचा पुतळा पाये अजून झुकतो शिर, अशा नराचा पुतळा पायी अजून झुकती मान. आनंदाने नांदत होते हिंदू. एवढी नजर माझ्या राजाची स्वच्छ होती की परक्या स्त्रीकडे पाहिल्यानंतर आज आपण राजाचं नाव घेतोय, राजांचे पुतळे उभारतोय, चांगली गोष्ट आहे. पण राजांना खरं जर आपलं आपल्या मनात स्थान असेल, आपण जर खरोखर राजांना आपला राजा मानत असू ना, तर तो सन्मान माझ्या राजाला मान्य असेल की ज्या दिवशी आपली पत्नी सोडून दुसरी स्त्री आपल्याला बहीण दिसेल, ती स्त्री आपल्याला माय दिसेल ना, त्या दिवशी राजांचं कर्तव्य आपल्याला मान्य आहे. त्या दिवशी आपण राजांचे शिवांचे मावळे म्हणून घेण्याची लायकी आपली निर्माण होईल. आज पाहतोय आम्ही, आता प्रवास करत असताना शहरामध्ये, शहरी भागामध्ये पाहतोय की एकही असा चौक रिकामा नाही, एकही रस्ता रिकामा नाहीये की ज्या रस्त्याला महापुरुषाची नावं नाही. प्रत्येक रस्त्याला, कारण ज्या महापुरुषांनी कधी जातीचा भेद केला नाही, 18 पगड जातीचे मावळे होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत. पण आज माणसाची विचारधारणा एवढी खाली गेली आहे की आज आपण हे महापुरुष सुद्धा जातीत वाटून घेतो. आता तुमच्या गावात कसं आहे मला माहित नाही, पण पाहतोय आपण आज वंजारी समाज असेल तो म्हणेल भगवान बाबा माझा, माळी समाज असेल तो म्हणतो सावता माळी माझा, नावी समाज असेल तो म्हणतो हा शेणा नावी माझा, कुंभार असेल तर गोरा कुंभार माझा, मनाता म्हणेल छत्रपती शिवाजी महाराज. पण ज्यांना माझं म्हणतोय त्यांनी कधीतरी हा विचार केलाय का? याचा विचार आपण कधीतरी केला पाहिजे. मला म्हणायचंय की रस्त्याला महापुरुषाचे नावं देण्यापेक्षा, रस्त्याला महापुरुषांचे नावं देण्यापेक्षा त्यांनी सांगितलेल्या रस्त्यावर चालणं हे कधीही त्यांना मान्य असेल. त्यांनी काय मार्ग दाखवलाय? त्यांनी सर्व भाव सम धर्म हा एक विठ्ठल विठ्ठल सुंदर असा आदर्श आपल्या समोर ठेवून दिलाय की कधी जातीपातीचा भेद तुम्ही समाजामध्ये आणून कधी त्या जातीच्या वरून कधी भांडणं करू नका. आज पाहतो आपण जर धनगराचा माणूस कापला तर त्याचं रक्त मराठ्याचा माणूस कापला तर भगवा असं होतं का? हा, मुसलमानाचा कापला तर त्याचं हिरवं, बौद्ध समाजाचा कापला तर निळं असं होत नाही. मग सर्वांचं रक्त जर एक असेल, सर्वांचं रक्त जर एकच असेल तर आपण हे भांडण का करतो? कशासाठी आहे? जोपर्यंत आपण हा विचार सोडणार नाही, आपण सर्व एक होऊन जगणार नाही ना, तोपर्यंत आपण आपला देश सुजलाम सुफलाम आणि सुखी कधी राहू शकणार नाही. हे भांडण आपसातले कुठेतरी थांबले पाहिजे आणि याच्यासाठी महापुरुषांचे विचार कधीतरी वाचण्याची आपल्याला गरज आहे. राजांचं स्मारक पाहिलं, खूप आनंद झाला, पण त्याही राजाने 18 पगड जातींना एकत्र केलं. मावळे 18 पगड जातीचे एकत्र केले आणि हे स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्य निर्माण करत असताना अनेक मावळ्यांनी आपल्या प्राणाचंही बलिदान आपल्या देशासाठी, आपल्या धर्मासाठी दिलं. अनेक मावळे आपला प्राण त्यांनी दिला, पण राजाच्या कामात कधी माघार घेतली नाही. हा शूरवीरांच्या जीवनातला, क्षत्रियाच्या जीवनातला खऱ्या अर्थाने धर्म आहे. विठ्ठल विठ्ठल. किती चोरने जेव्हा पन्हाळगडाला वेढा मारला होता, पन्हाळगड सोडून विशाळगडावरती जाण्याची जेव्हा जबाबदारी राजावरती आली, त्यावेळेला राजाने विचार केला, आता पन्हाळगड सोडावा लागतोय, आता विशाळगड जवळ करावा लागतोय. त्यावेळेला बाजी प्रभू आणि काही मोजके मावळे राजाने सोबत घेतले. त्यावेळेला शिवानावी नावाचा एक मावळा समोर आला. राजांना विनंती करतोय, राजा मी दिसायला तुमच्यासारखा आहे, तुमचा जिरेटोप आणि तुमचा पोशाख मला द्या, मी तो पोशाख परिधान करतो आणि एका रस्त्याने मी शत्रूची दिशाभूल करण्यासाठी जातो, दुसऱ्या रस्त्याने तुम्ही निघून जावा. राजा जाण्यासाठी नकार देत होते शिवा. आणि नका जर क्षत्रियाने, त्या शत्रूने जर ओळखलं की तू शिवाजी नाहीयेस, तू छत्रपती नाहीयेस, तू शिवा नावी आहेस, तर तुझा प्राणही जाऊ शकतो. त्यावेळेला शिवा नाव्यानं सांगितलं, राजा अहो 100 वर्ष शिवा नावी म्हणून जगण्यापेक्षा 1 वर्ष छत्रपती बनून मेलेलं परवडलं. हा खरा क्षत्रियाच्या जीवनातला धर्म आहे आणि वेळेप्रसंगी शिवा नाव्याने आपला प्राणही दिला. पुढे बाजी प्रभू राजाची पालखी घेऊन निघाले. फार मोठा तो वृत्तांत आहे, आपल्याकडे टाइम अगदी कमी आहे, 5 मिनिटात आपण ते पाहणार आहोत, लक्ष देऊन ऐका. बाजी प्रभूने महाराजांची पालखी जेव्हा घेतली आणि जात असताना विजापूर हे गाव लागलं, तिथे घोडखिंड आहे, त्या घोडखिंडीच्या जवळ राजांची पालखी खाली टेकवली बाजी प्रभूने आणि बाजी प्रभू मुजरा करतायत, राजा जावं तुम्ही विशाळगडावरती, जोपर्यंत तुम्ही विशाळगडावरती पोहोचत नाही ना तोपर्यंत एकाही शत्रूला तुमच्या पाठीमागे येऊ देणार नाही. राजा राजा जाण्यासाठी नकार देत होते. बाजी अहो आम्ही तुम्हाला सोडून कसं जावं, तुम्ही आमचे मावळे आहात, तुम्ही आमची सवंगडी आहात, तुम्हाला सोडून आम्ही जाणार नाही. पुन्हा पुन्हा बाजी प्रभू मुजरा करतायत, जाण्याची विनंती करतायत. राजा अहो लाख मेले तरी चालतील राजा, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. ही म्हण आजही अजरामर आहे. बाजी प्रभूने विनंती केली, राजा जावं तुम्ही आणि विशालगडावरती पोहोचल्यानंतर तोफांचा आवाज करा. तो तोफांचा आवाज ऐकल्यानंतर मीही तुमच्या पाठीमागे येण्याचा प्रयत्न करेन. 6 तास राजांना विशालगडावर जाण्यासाठी लागले. 6 तास बाजी प्रभू एकटे शत्रूशी झुंज देत होते. ती खिंड अडवून ठेवली होती बाजीने. ज्यावेळेस 6 घंट्यानंतर जेव्हा तोफांचा आवाज झाला, तो आवाज जेव्हा बाजीच्या कानावर पडला, बाजींच्या लक्षात आलं, आता माझा राजा पोहोचला, आता माझा राजा जगला, अर्थात आता माझा महाराष्ट्र जगणार आहे. आता हा बाजी मेला तरी हरकत नाही. त्या तोफांच्या आवाजाची वाट बाजी प्रभू पाहत आहेत. माझ्या दादांनो, जगण्यासाठी नाही तर मरण्यासाठी. मला वाटतं हा खऱ्या अर्थाने क्षत्रियाच्या जीवनातला धर्म असेल. कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. जिंदा रहने के मौसम बहुत है मगर जान देने की रुत आती नहीं. हुस्न और इश्क दोनों को रुसवा, ये जवानी जख्म पे नहाती नहीं, जैसे जल पे रहा था कफन साथियों, अब तुम्हारे. वेळेप्रसंगी बाजी प्रभूने आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, पण राजाचं रक्षण केलं. मला वाटतं क्षत्रियाच्या जीवनातला हा खरा धर्म आहे. आजही आपण पाहतोय, क्षत्रिय इतिहासातच होऊन गेले असं नाही, आजही आपण पाहतोय की आपल्या देशातले काही शूरवीर मावळे आजही देशाच्या रक्षणासाठी वेळेप्रसंगी आपल्या प्राणाचंही बलिदान देण्यासाठी मागे सरत नाही. ते म्हणजे सीमेवरचे जवान. दोन लोकांचे उपकार आहेत आपल्यावरती, एक काबाड कष्ट करणारा शेतकरी आणि दुसरा सीमेवरचा जवान. म्हणून जुन्या एका पंतप्रधानाला या दोघांच्या उपकाराची जाणीव होती पहा. म्हणून नारा देत असताना या दोघांच्याच नावाचा नारा होता, जय जवान जय किसान. म्हणून आजही आपल्यावरती शेतकऱ्याचेही उपकार आहेत आणि सीमेवरच्या जवानांचेही.
त्यांचेही उपकार विसरून आपल्याला चालणार नाही. ए मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहराओ तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए, ये मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. आजही शूरवीर मावळे आपल्या देशासाठी, आपल्या धर्मासाठी आपल्या प्राणाचंही बलिदान देतात. सीमेवर रक्षण करत असताना ते त्यांनी ठरवलेलं असतं की दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए. आता आपला वेळ संपलाय बरं का. उगा है खून मेरा चमन के लिए, चमन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए. मला वाटतं खऱ्या अर्थाने हा क्षत्रियाच्या जीवनातला धर्म आहे. मग धर्म सांगत असताना प्रत्येकाच्या जीवनातला धर्म आहे, म्हणून तुकोबाराय सांगतात, आम्ही अवताराला आलो धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन, पाखंडाचं खंडन आणि धर्माचं पालन हेच काम करायचं आहे अभंगात.